शुभ सकाळ मित्रांनो, मी चेतन माले आपल्या Chetan Agri ब्लॉग्समध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करते भावानो. तर आता चाललो आपण गुरं लावायला. तर रस्त्यामध्ये आणखी कुठली गुरं भेटतात का, कारण का आधीच्या व्हिडिओमध्ये आपण आपली गुरं दाखवली होती, परंतु आता आणखी कुठली गुरं भेटत आहेत का बघूया. सकाळचे वाजलेत 8, आधी गुरं गेली असतील तरी पण ट्राय करू कोणती गुरं बघायला भेटतात काय. तर सध्या आपल्या गुलशन आणि टिकूचं दर्शन घ्या मित्रांनो. तर हे आपले आहेत गुलशन अँड टिकू आणि पाठीमागे आहे आपली राधिका. तर तिला नेहमी आम्ही काय करतो, ह्या लोकांना पुढे हाकलतो आणि मग ती पाठून यांना कवर करते, सोबत येते, कारण का ह्यांच्याशिवाय ती राहत नाही, खास करून गुलशनशिवाय राहत नाही. तर हा आता मित्रांनो टाकाचा नजारा आहे. सध्या इथे ब्रिजचं काम चालू आहे, विकास कामं चालू आहेत, विकास कामं. तर बरं होईल ह्या काम चालू आहे तर, कारण का गुरांना आपण पावसाळ्यात येताना ना खूप काय प्रॉब्लेम असतो. तुम्हाला एकदा परत एकदा दाखवतो. चला गुलशन चल. तर बघा मित्रांनो, आता तुम्हाला समजत असेल की गुलशन आणि टिकू कसं भरलं आहे ते. आधी गेल्या वर्षी एवढे नव्हते बैल भरले, पण ह्या वर्षी काहीतरी वेगळीच त्यांची आहे मेहनत केली बाबांनी. तर हा बघा टाकामध्ये ब्रिज होते. तर हा ब्रिजचा फायदा होईल गुरांना, कारण का गुरांना आणि माणसांना पण होईल, कारण का जेव्हा अतिशय पाऊस पडतो ना तर त्यावेळेस रस्ता नसतो यायला. तर कदाचित हा जर पाणी जर त्या ब्रिज खालून गेला, हे म्हणजे तशी योजना केली पाहिजे, बरोबर नियोजन केलं पाहिजे आणि करतील देखील. तर आपली गुरं सहजच किती पाऊस असला तरी पण ह्या ब्रिजवरून पास होऊ शकतात. तर बघूया, काम तर चालू आहे, येणारा म्हणजे पुढच्या वर्षात समजेल की किती सक्सेस आणि किती अनसक्सेस आहे ते. ठीक आहे, एक चांगला आहे की हा झाड वाचला त्यातून, म्हणजे ब्रिजच्या कामासाठी तोडला गेला नाही. बघूया तर आणखी कुठली गुरं भेटतात का बघूया आपल्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. तर हा बघा मित्रांनो, गेल्या वर्षीचा मोरा बैल एकदम स्मार्ट आहे आणि मालक पण स्मार्ट आहे आणि मेन म्हणजे हौशी आहेत ते बघा. पण ह्या वर्षी जास्त काय हे नाही झाला हो, बनला नाही बैल बरोबर, का तो मेहनत नाही केली वाटतं.
आपला टाइम कुठे आहे, ताट नाही पिंड रानात करून यायचा. या
अरे बघा अजून त्यांच्याकडे अजून गुरं आहेत,
त्या बालगायचे कुठं आपण काय जाणार नाही आता.
मोर्या.
तो बोलशील की जाईन.
तर आणखी एक तुम्हाला बैल दाखवायचा आहे, तो बैल आपल्याला भेटला वरती तर नक्की दाखवू.
या आता बघ पण लावणी टायमाला ह्या काय नांगराला नेला ना का तिची बहिणा जीव घेऊन पळेल.
हां हो काय,
हो, नांगराला येतच नाही.
नांगराला आलशी आहे म्हणजे.
2 वर्ष नांगर हाकलला त्यांनी, आता लय सीम झाला त्याला.
हां, कोलबेन मस्त भरलाय पण, पण पाठवून या वर्षी नाही, गेल्या वर्षी चांगला होता एकदम.
धोंड्याच्या बैलांनी हे केला ना, झोंबी झाली, ह्या फाडला.
तर आपल्याला तर नागत्यांचा राजा मित्रांनो भेटलाय. किती आहेत बघा म्हैस, 1 2 3 4, 4 म्हशी आहेत. आणि हा बघा नागत्यांचा राजा असं झालं ह्या वर्षी. आणि तुम्ही बघितलं मागे तर हा बैल आपण नांगराला बघितला होता. ह्या वर्षी बघा असा मस्त झाला आहे. हे बडवलं काय नाही ना, पण बैल बघा मित्रांनो, तुम्हाला फ्रंटला दाखवतो एकदा. एक नंबर बैल आहे टॉपचा, फक्त शिंगा जरा पाठी गेली. पण हे झोंबी घेतलेली आहे कुणाची घेतलेली?
तिकडे वरती ते गणेश नगर.
तर एक नंबर बैल आहे बघा मित्रांनो, सॉलिड झाला बैल. पण फ्रंटला दाखवायला भेटत नाही, म्हशी आहे तिथं बाजूला. हा बघा मस्त झालं आहे, पण साईज थोडीशी बारीक आहे, मस्त. आणि हा आपला मालक, काय नाव काय तुझा? पुरा नाव सांगशील तेव्हा इकडे बघून.
नांदे नागती.
हां, दीपक नामदेव नागती. तर बघा अजून पण मेहनत करतात लोक आपली, अशी प्रत्येकाने करायला पाहिजे. गाई गुरं पाहिजे आपल्या घरी, गाई गुरांशिवाय शोभा नाही मित्रांनो कोकणाला. कोकणामध्ये जर गाई गुरं संपली ना तर कोकणचं सौंदर्य संपून जाईल. चला बघूया पुढे काय भेटते का अजून. तर आत्ता पोचलो आपण म्हाताऱ्यांच्या कौलीकडे, आणि हा जो रस्ता चालला आहे ना तो कानाऱ्याच्या कौलीकडे. तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आपण जुन्या चॅनलवरती की कानारे म्हणजे एक रेवलीच्या माणसांचं त्यांचं आडनाव आहे, तर त्यांची जास्त करून तिकडे जागा पडते, म्हणून त्यांना कानाऱ्याची कौली म्हणून नाव ठेवलं या ठिकाणाला. आणि हा जो ठिकाण आहे हे ते म्हाताऱ्यांची सर्व जागा पडते, त्यामुळे म्हाताऱ्यांची कौली. तर आता रस्त्यामध्ये तुम्हाला दाखवते मित्रांनो थोडं जवळून. हे बघा ह्या ज्या मुंग्या आहेत ना ह्यांना आपल्याकडं इलुंजा बोलतात. आणि इतक्या चावल्या ना, म्हणजे ती तुम्हाला चावली तर एक बोलतात ना विंचू कसा चावतो ना त्या प्रकारे हिचं हे घेतात, म्हणजे वेदना होतात तुम्हाला. बघा एक लाईनशीर जातात त्या बरोबर. यांचे कोण कल कधी काढत नाही, ज्या रस्त्याने जातात ना त्याच्यावरून आपण पाय ओवाळून जातो, पण त्यांना सहसा त्याच्यावरती कोण पाय ठेवत नाही, इतक्या खतरनाक असतात त्या. तर जीवजंतू आहेत मित्रांनो रानातले.
चल गुलशन चल. प्रत्येकाला जगण्याचा अधिकार आहे, जसा माणसाला आहे तसा कुठल्या सर्व पशु प्राण्यांना सर्वांना आहे आणि त्यांचा जो आनंद आपण हिरावून घेऊ शकत नाही. तर वरती एक बैल कोणाचा डिरकतो मित्रांनो, जरा जवळ गेल्यावर बघूया कुठला बैल आहे तो, दाखवतो तुम्हाला मी. चला तर बघा आत्ता आपली सध्या तीनच गुरं आहेत, त्याच्यामुळं कशी हेल्दी मस्त आहेत. आणि आपल्या गुल्ल्याबद्दल काय सांगू मित्रांनो, गुल्ल्याने जे आजपर्यंत तुमच्यासारखी माणसं जोडून दिलीत, जे काही नाव कमवलं आहे ना ते त्याच्या बलावरती आणि माझ्या आईबाबांच्या मेहनतीवरती मित्रांनो. कारण की त्यांनी जर मेहनत घेतली नसती कदाचित आपल्याला हा बैल बघायलासुद्धा भेटला नसता. पण आत्ता इतका शांत झाला आहे ना, म्हणजे झुंजीसाठी तरी झुंज बिलकुल नाही आहेत. ठीक आहे, आपल्याला अपेक्षा नाही आता, जेव्हा होती अपेक्षा तेव्हा त्यांनी पूर्ण केली आणि आता काय त्याचे आरामाचे दिवस आहेत. आता ज्याप्रमाणे भरला आहे ना ते भरलं आहे ते बघूनच मला भारी वाटते, कारण का मला आता का अशी अपेक्षा त्याच्याकडून काही नाही. झुंज जिंकावी हरावी नाही घेत ही चांगली गोष्ट आहे. बघ त्याच्या आयुष्यात त्याला जे काय करायचं होतं त्याने केलं आहे. तर बघूया मित्रांनो, बैलाची dirkali तर भारी आहे. समोरचा बैल कुठला आहे का माहीत नाही, दाखवतो मग जवळ गेल्यावरती. तर मित्रांनो बैल सगळे बडवलेले आहेत, पण बैलाची dirkali भेंडी एकच नंबर. आणि हा फ्रंटला एक बैल आहे, एकदम खतरनाक आहे. आणि आपला टिकू बघा घाबरलाय. या टिकू या वरती या, या उजन या वरती. पूर्ण गँग आहे ना, मला वाटते गणेश नगरची आहे ही बैल, त्याच्यामुळे ते डायरेक्टली आपल्या बैलांच्या अंगावरती आले. आणि बघा हा बैल बघा, हा एक बैल बघण्यासारखा आहे जो की तुम्हाला पण बघायला आवडेल. आणि हे बघा प्रत्येक बैल इथं बडवलेला आहे, पण बैलांची dirkali एक नंबर आहे. हा तर बैल टॉपचा डिरकते बघा, हा बघा सगळे बैलांची एक नंबर dirkali आहे. आणि हा बघा मस्त आहे, या एक नंबर आहे बैल. कुणाचा माहीत नाही मित्रांनो, गणेश नगरचाच आहे, कारण का आपल्या गावातला असा बैल नाही आहे. या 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 या. आणि ह्यांच्या जर आपल्या तडाख्यात आपली गुरं सापडली तर समजायचा दोघांचा पण पूर्ण वाट लावून ठेवतील लोक. मस्त आहे बैल बघा. पण ह्या बैलांची काय झुंज कोण लावणारा माणूस हौशी पाहिजे. अतिशय सुंदर बैल आहे हा. हे बघा बडवलेले बैल आहेत, पण काय भारी dirkali आहे त्यांची. हे बघा.
तो तो बैल एकदम भारीच होता मित्रांनो. बघा 1-2 वर्ष झालेले आहेत बडवलेलं आहे ना, परंतु भारी आहेत ना. हा बैल फुल तयार आहे बघा. गणेशनगरचीच गुरं आहेत मित्रांनो. तर बरं झालं या व्हिडिओमध्ये आपल्याला गुरं थोडी बघायला भेटली. हे बघा एक नंबर. तो बैल थांबत नाही ॲक्च्युली, त्याची जवळून जरा दाखवायला पाहिजे तो, पण तो थांबत नाही. मस्त बैल आहे. अशी बैलं पाळायला मित्रांनो एकदम भारी वाटतं. आणि ज्याच्या घरी अशी वस्तू आहे ना, मतलब बैल, तर बोलतात ना तेव्हाचा तुमचा मान रुतबा लय भारी असतं, अभिमान वाटतो त्या गोष्टीचा. टाक आणि टाकाचा नजारा. हे बघा ब्रिजचं काम चालू आहे, पूल बांधण्याचं काम चालू आहे. गावाला पण ब्रिज आले मित्रांनो. बघूया किती सक्सेस आणि अनसक्सेस आहे ते. तर फायनली मित्रांनो ही व्हिडिओ आपण इथंच संपवते, कारण का भरपूर बैल बघायला भेटले आहेत इथून, पण बडवलेले सर्व होते. आणि एक आपला मोऱ्या गेल्या वर्षीचा आणि दुसरा एक नवीन गणेशनगरचा बैल आहे, तोही तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटला आहे. तर I hope आपली सर्व म्हणजे आजची व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल मी समजतो. आणि मित्रांनो लाईक शेअर करायला विसरू नका भावानो. असा तुमचा सपोर्ट ज्या आपला Chetan Agri चॅनलला दिला तसा ह्याही चॅनलला द्या. धन्यवाद. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.